आपण पुन्हा पाहतोय समृद्धी महामार्गावर हा फेरफटका पूर्ण होतोय.
माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्य, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार,
काहीसा पाऊसही पडल्याचं पाहायला मिळतंय. काचांवर आपण थेंब पाहू शकतोय. समृद्धीवरून आज एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या तिघांनीही प्रवास केला. लोकार्पण झाल्यानंतर हा प्रवास केला. उद्घाटनाचं काम अजूनही सुरू आहे. उद्घाटनाचं लोकार्पण झालेलं आहे, मात्र उद्घाटन सोहळा सुरू आहे.
महाराष्ट्र राज्य, याचबरोबर माननीय नामदार दादाजी भुसे, मंत्री शालेय शिक्षण महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री नरहरी झिरवळ, मंत्री अन्न आणि औषध प्रशासन विशेष सहाय्य महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्रीमती मेघना बोर्डीकर, राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार श्री निरंजन डावखरे साहेब, माननीय आमदार किसन काथोरे साहेब, माननीय आमदार शांताराम मोरे साहेब, माननीय आमदार हिरामन खासकर साहेब, या सर्वांचं आता इथे आगमन होत आहे.
आपण ही तिथली घाई गर्दी पाहू शकतोय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg अंतिम टप्पा लोकार्पण कार्यक्रम इगतपुरी बोगदा प्रवेशद्वार या ठिकाणी आज हा जो लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे, यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि इतर मंत्री हे सर्वच जण इथे उपस्थित झालेले आहेत. या मान्यवरांचं स्टेजवरती लवकरच आगमन होत आहे. माध्यम प्रतिनिधींना ही विनंती आहे की त्यांनी या सर्वाचे चित्रीकरण करावं आणि आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहेत, पण आपण शांतता राखावी. उपस्थित सर्वांना आपले मोबाईल सायलेंट मोडवरती टाकण्याची विनंती. आपण या कार्यक्रमात आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि इतर मान्यवर यांच्याशी संवादही साधणार आहोत.
ज्या इगतपुरी बोगदा प्रवेशद्वाराजवळ आपण जमलो आहोत, हा या महामार्गावरील सर्वाधिक लांबीचा बोगदा आहे. या बोगद्याची लांबी एकूण आठ किलोमीटर असून उंची नऊ पूर्णांक बारा मीटर आहे. अग्निसुरक्षेसाठी भारतात वापरण्यात येणारी प्रणाली या बोगद्यात प्रथमच वापरण्यात आलेली आहे. अग्निशमन यंत्रणा या इगतपुरीच्या सर्वात लांबीच्या बोगद्यामध्ये बसवण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन नाशिक महामार्गावरील कसारा घाटाला पर्यायी मार्ग या बोगद्यामुळे उपलब्ध झाल्यामुळे वाहतुकीत सुधारणा होईल आणि वाहतूक जलद गतीने होणार आहे. इगतपुरी ते आमणे हा शहात्तर किलोमीटर टप्पा वाहतुकीला सुरू झाल्यानंतर ठाणे ते नागपूरपर्यंतचा प्रवास देखील अधिक सुकर म्हणजे केवळ आठ तासात होणार आहे. अशा या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या आजच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन आणि अंतिम टप्प्याचं लोकार्पण आता इथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी तुम्हा सर्व उपस्थितांचं पुन्हा एकदा स्वागत.